नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी रोज कथेचे भाग टाकते पण तरीसुद्धा आपल्या चॅनलचीही ग्रोथ होत नाही आहे. तर मी तुम्हा सर्वांना ही विनंती करते की तुम्ही जितकेही जण हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं यामध्ये एक रुपया वाया जाणार नाही, फक्त तुम्हाला एक सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चॅनलवर पुढील येणारी कथेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तू फक्त माझीच भाग 18.
मागील भागात आपण पाहिले, जान्हवी आपल्या दारात अस्वस्थपणे बसलेली असते. तेवढ्यात तिथे राणी येते. राणी जान्हवीला म्हणते, ताई तुला काय झाले आहे? काय एवढा विचार करत आहेस तू? जान्हवी तिला म्हणते, कसला विचार? त्यावर राणी, हे बघ ताई, मला आईने सर्व काही सांगितले आहे. तुझ्या नोकरीवरून तू रिझाईन केलं आहे. जान्हवी तिला म्हणते, हो मी रिझाईन केलं आहे, पण त्यांनी माझे रिझाईन ॲक्सेप्ट नाही केलं. 1 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे आणि जर मी मध्येच रिझाईन केलं तर मला त्याचे पैसे पे करणं पडतील आणि आपल्याकडे एवढे पैसे नाही. राणी तिला म्हणते, ताई तुला रिझाईन करायची काहीच गरज नाही. कुणाल सर हे खूप चांगले आहे, त्यांनी असे देखील काय वाईट बोलले नाही. जान्हवी तिला म्हणते, हे काय बोलत आहेस राणी तू? राणी तिला म्हणते, हे बघ जान्हवीताई, तू अशी स्वतःला थांबवून ठेवू नको, थोडा विचार कर आणि आपला निर्णय स्वतःच घे, असे बोलून ती तिला समजावत असते. तिकडे सरिता ही राजवीरला औषध देत असते आणि राजवीर हा औषध घेण्यासाठी मना करतो. सरिता राजवीरला जबरदस्ती औषध देते. आता पुढे जान्हवी ही रोडवर रिक्षाची वाट पाहत असते. तेवढ्यात तिथे कुणालची गाडी येते. कुणाल तिला पाहताच गाडी तिच्याकडे नेतो आणि काच खाली घेऊन तिच्याकडे पाहून स्माईल करतो. जान्हवी त्याला पाहताच तिकडून एका रिक्षामध्ये बसून कामाला निघून जाते. कुणाल आपल्या डोक्याला हात मारतो आणि पश्चाताप करत म्हणतो, मी काय जान्हवीला एवढ्या लवकर माझ्या मनातील गोष्ट सांगितली. इकडे राजू देशमुख आणि सरिता देशमुख हे आपल्या बंगल्यामध्ये गोरगरिबांना जेवण आणि काही कपडे वाटप करत असतात. हे सर्व झाल्यावर सरिता राजीव देशमुख यांना म्हणते, राजीव अजून किती दिवस चालणार आहे हे सर्व? या गरीब लोकांना खूप कंटाळले आहे, त्यांचा चेहरासुद्धा नाही पाहू वाटत. त्यावर राजीव देशमुख हसतच तिला म्हणतात, सरिता हे सर्व करणं गरजेचं आहे वोटसाठी. सरिता म्हणते, इलेक्शन संपल्यावर पहिले तुम्ही जान्हवीचा तपास लावा. राजवीरची जी अवस्था झाली आहे मला बघू नाही वाटत. राजीव तिला म्हणतात, तू काळजी करू नको सरिता, इलेक्शन झाल्यावर मी पहिले जान्हवीला तुझ्यासमोर उभं करेल. रात्रीची वेळ. राजवीर हा घरात इकडून तिकडे चकरा मारत असतो. त्याला जान्हवीची आठवण सतावत असते. तो रोजच जान्हवीच्या आणि त्याच्या लग्नाचे स्वप्न रंगवत असतो आणि ते स्वप्न पाहून नेहमी गालातल्या गालात हसत राहतो. जान्हवीच्या घरी मीराबाई आणि कर्मवीर हे आपल्या रूममध्ये गप्पा मारत बसलेले असतात.
तेवढ्यात तिथे जान्हवी येते. जान्हवी मीराबाई यांना म्हणते, आई मी किचनमध्ये सगळं साफ केलं आहे, अजून काही बाकी आहे का? त्यावर कर्मवीर हे जान्हवीला म्हणतात, जान्हवी ते सर्व सोड आणि माझ्याकडे येऊन बस, मला तुला काही बोलायचे आहे. जान्हवी देखील कर्मवीर यांच्या बाजूला जाऊन बसते. कर्मवीर हे तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतात, हे बघ जान्हवी, तू परेशान होऊ नको. तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो घे. पण माझं ऐक, तुझा जो निर्णय असेल तो तुझ्या मनातून असला पाहिजे. जर तुला हा बोलायचा असेल तर तू सरळपणे बोल, उगाच स्वतःला जोर जबरदस्ती करून नाही नको म्हणू. जान्हवीही त्यांचे बोलणे शांतपणे ऐकते आणि त्यांना हो म्हणून मान हलवते. दुसऱ्या दिवशी जान्हवी आपल्या ऑफिसमध्ये बसून काम करत असते. तेवढ्यात तिकडे टीना येते. जान्हवी टीनाला पाहताच खूप खुश होते. टीना ही जान्हवीकडे जाऊन तिला मिठी देते. जान्हवी देखील टीनाच्या गालाची पप्पी घेते. टीना ही जान्हवीला म्हणते, जान्हवी मी 2 दिवसापासून ऑफिसमध्ये आले नाही आणि तुला माझा विचार नाही आला. तू बाबावर रागवली आहेस ना? पण मी काय केले तुला? तितक्यात टीनाच्या मागून कुणाल येतो आणि कुणाल जान्हवीला पाहत आपली नजर खाली घेतो. जान्हवी रागाने पाहते. टीना पुढे जान्हवीला म्हणते, जान्हवी माझ्या बाबाला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, तू प्लीज त्यांच्याशी एकदा बोलणं करून घे. जान्हवी टीनाला पाहते आणि कुणालला बोलण्याचं हो हा म्हणते. कुणाल आणि जान्हवी ऑफिसच्या बाहेर त्या गार्डनमध्ये बोलायला जातात. एका बाकड्यावर बसतात. जान्हवी ही रागातच कुणालला म्हणते, तुम्हाला लाज नाही वाटत, मुलीचा वापर करता? कुणाल तिला समजावतो, हे बघा जान्हवी, मी माझ्या मुलीचा असा वापर कधीच नाही करू शकत. मी नाही म्हटलं तिला की जान्हवीला असे जाऊन बोल, ती स्वतःहूनच हे सर्व केलं आहे. त्यावर जान्हवी म्हणते, हे बघा सर, मला माझ्याबद्दल अजून काहीच माहीत नाही. माझी मजबुरी, माझी जिम्मेदारी तुम्हाला काहीच माहीत नाही. मी तुमच्यासाठी माझ्या बाबांना नाही सोडू शकत आणि माझ्या बहिणीचा अभ्यास देखील. त्यावर कुणाल हा तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मी तुझ्या जिम्मेदारीमध्ये भागीदार व्हायला तयार आहे. मी तुझे सर्व दुःख माझे करून घेणार आहे आणि जेवढी खुशी आहे मी तुला देण्याचा प्रयत्न करेन. त्यावर जान्हवी देखील आता एक स्माईल करते. तिला त्याचं बोलणं खूपच आवडतं आणि ती लाजायला लागते. कुणाल हा घरी आल्यावर सर्व काही त्याच्या आईबाबांना सांगतो. ते सर्व देखील खूपच खुश असतात. जान्हवी देखील घरी येऊन मीराबाई आणि कर्मवीर यांना आपला निर्णय सांगते. तिला त्याच्यासाठी होकार असतो. ती सर्व देखील तिच्या या निर्णयावर खूपच खुश असतात. तिकडे राजवीर हा एका समुद्रकिनारी जान्हवीच्या विचारात असतो. त्याला भनक देखील नसते की जान्हवीच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे, ती किती खुश आहे आणि आता ती लवकरच कुणालची होणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी देशपांडे कुटुंब हे जान्हवीच्या घरी लग्नाचं बोलायला आलेले असतात. विमला कुणाल आणि जान्हवीला पाहून म्हणतात, देव करो तुम्ही सोबत असेच नेहमीच खुश राहा. टीना हे तिकडे येते आणि जान्हवीला बाहेर घेऊन जाते. राणी देखील त्यांच्या मागे जाते. विमला या मीराबाई यांना एवढे सर्व करायची काहीच गरज नव्हती.
त्यावर मीराबाई म्हणतात, एवढे सर्व म्हणजे काय, तुम्ही पहिल्यांदा आमच्या घरी आला आहात. विमला कर्मवीर आणि मीराबाई यांना म्हणते, तुमची जान्हवी आता ही आमची देखील मुलगी आहे. विनम्र हे कर्मवीर यांच्याकडे जातात आणि आपल्या गुडघ्यावर बसून त्यांना म्हणतात, हे बघा, आम्ही इथं साखरपुड्याची तारीख बोलायला आलोय. आपण पुढच्या महिन्यातील 2 तारखेला फिक्स करूया का? हे ऐकताच कर्मवीर आणि मीराबाई यांचे तोंड उतरते. त्यांचे असे चेहरे पाहताच विमला म्हणते, हे बघा, आम्हाला काहीच पाहिजे नाही, आम्हाला फक्त जान्हवी पाहिजे आहे. त्यावर मीराबाई म्हणतात, नाही तसं नाही, ते काय आहे, पुढच्या महिन्यात 2 तारखेला माझ्या मुलाचे पहिले श्राद्ध आहे. हे ऐकताच विनम्र म्हणतात, मला माफ करा. ठीक आहे, आपण पुढच्या महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात साखरपुड्याचं बघूया. विमला ही मीराबाई यांना विचारते, तुमच्या मुलाला काय झाले होते असं अचानकच? त्यावर मीराबाई हे विमलाला खोटे बोलतात. ती बोलते, अहो माझा मुलगा बिमार झाला होता. हे ऐकताच विमला, विनम्र आणि कुणाल या तिघांना खूपच वाईट वाटतं. जान्हवी ही आपल्या रूममध्ये अस्वस्थपणे उभी असते. एवढ्यात तिथे मीराबाई आणि कर्मवीर यांना व्हीलचेअरवर घेऊन येतात. मीराबाई या जान्हवीला असे अस्वस्थ पाहून म्हणतात, जान्हवी तू नाराज आहेस का? त्यावर जान्हवी मीराबाई यांना उत्तर देते, नाही आई, मी नाराज नाही आहे, मी आश्चर्यचकित आहे. तुम्ही लहानपणापासून शिकवले आहे ना, कधीच खोटं बोलायचं नाही. जीवनाची कुठलीही सुरुवात खोटे बोलून सुरुवात करायची नाही. पण तुम्ही तर आता माझं पूर्ण आयुष्य खोट्यावर अवलंबून ठेवलं आहे. मी खुश कशी राहणार? त्यावर कर्मवीर जान्हवीला समजावत म्हणतात, जान्हवी, कधीकधी आपण चांगल्यासाठीच खोटे बोलतो, तर त्याने काही होत नाही आणि हे खोटं तुझ्या आईने तुझ्या भल्यासाठीच बोललं आहे. त्यावर जान्हवी चिडतच म्हणते, काय भल्यासाठी म्हणत आहात बाबा, आपण खूप चुकीचं केलं आहे. मी सर्व काही त्यांना सर्व खरं खरं सांगून टाकेन. त्यावर मीराबाई ही जान्हवीला म्हणते, असे काहीच करू नको जान्हवी. हे बघ, मलाही माहीत आहे मी त्यांना खोटं बोलून चांगले नाही केलं, पण तू माझं ऐक, हे खूप मोठे लोक आहेत, त्यांचं खूप नाव आहे. जर आपण त्यांना करणबद्दल सर्व खरं सांगितलं असतं तर आपल्यामुळे ते देखील प्रॉब्लेममध्ये आले असते. आता माझ्याकडून झाले आहे तसेच राहू दे. त्यावर जान्हवी ही मीराबाई यांच्यावर चिडत म्हणते, त्याने माझ्या भावाला मारून टाकले, तुम्ही चुकीचं केलं. त्याने जोरजबरदस्ती करून आपल्याकडून माफीनामा साईन करून घेतला, तेव्हा देखील तुम्ही चूक केली. माझ्या भावाचा गुन्हेगार हा खुल्या दुनियामध्ये फिरत आहे. आपले जीवन, आपली खुशी, आपले कोणीच कामं घेतली तरी देखील तुम्ही मला चूक केली आणि आता हे. त्यावर कर्मवीर म्हणतात, हो जान्हवी, आता पण आम्ही तुला चूप करत आहे. हे बघ जान्हवी, तुमच्या जीवनासाठी आणि भल्यासाठी आम्ही ते करत आहे. तू काय टेन्शन घेऊ नको, काहीच नाही होणार. करणबद्दल फक्त इकडे आपल्यालाच माहीत आहे. जान्हवी चिडतच आपल्या रूममध्ये निघून जाते. राजवीर हा आपल्या रूममध्ये जान्हवीचा विचार करत बसलेला असतो. अचानकच राजवीरच्या डोळ्यासमोर अंधार यायला सुरुवात होते. त्याला श्वास देखील घ्यायला खूप त्रास होत असतो. राजवीरला खूप गरमी व्हायला लागते आणि तो जमिनीवर कोसळतो. त्याचे हातपाय थरथरायला लागतात आणि या सर्वात तो जमिनीवरच तडफडायला लागतो. त्याला श्वास घ्यायला खूपच त्रास होत असतो. एवढ्यात तिथे सरिता येते.
सरिता ही त्याला असे पाहून खूपच आश्चर्यचकित होते आणि रडायला लागते. ती पटकन राजीव देशमुख यांना आवाज देते आणि राजवीरला सावरण्याचा प्रयत्न करते. राजीव देशमुख हे धावतच राजवीरच्या रूममध्ये येतात आणि राजवीरला सावरत म्हणतात, काय झाले आहे तुला? राजवीर हडखळत जान्हवीचे नाव घेत असतो. बाबा, जान्हवी, जान्हवी माझ्या डोळ्यासमोर दिसत आहे. एवढ्यात राजीव देशमुख हे पटकन डॉक्टरला फोन लावतात. डॉक्टर तिकडे येतात. डॉक्टर हे राजवीरला तपासायला लागतात. डॉक्टर हे राजवीरला झोपायचे इंजेक्शन देतात आणि राजीव आणि सरिता यांना म्हणतात, हे बघा राजीव साहेब, तुमच्या मुलाला पॅनिक अटॅक आला होता. तुमच्या मुलाची मानसिक परिस्थिती खूपच वाईट होत चालली आहे. डिप्रेशनमध्ये गेला आहे. ही खूपच सिरियस गोष्ट आहे. तुम्हाला औषध लिहून देतो, तुम्ही राजवीरची काळजी घ्या. असे बोलून डॉक्टर तिकडून जातो. डॉक्टर साहेबचं बोलणं ऐकून सरिता खूपच टेन्शनमध्ये येते आणि रडायला लागते. दुसऱ्या दिवशी जान्हवी आपल्या कामाला जायला निघते. थोड्याच वेळात ती ऑफिसमध्ये पोहोचते. ती ऑफिसमध्ये पोहोचताच सर्वजण तिच्यावर फुलांचा वर्षाव करतात आणि त्यांनी ऑफिस देखील खूपच छानपैकी सजवलं होतं. टीना ही जान्हवीकडे जाऊन तिला मिठी मारते आणि तिला फूल देते. जान्हवी सर्व पाहताच म्हणते, हे सर्व काय आहे? त्यावर टीना तिला म्हणते, हे आम्ही तुला सरप्राईज प्लॅन केला आहे. कुणाल आणि विनम्र हे देखील जान्हवीकडे जातात. टीना पुढे जान्हवीला बोलते, जान्हवी, मी तुला एक विचारू का? त्यावर तिला जान्हवी म्हणते, विचार ना. टीना तिला म्हणते, मी तुला जान्हवी मम्मा म्हणून बोलू शकते का? त्यावर जान्हवीही टीनाच्या गालावर हात ठेवत हसत म्हणते, हो की, मला तू जान्हवी मम्मा म्हणू शकतेस. टीना यावर खूपच खुश होते आणि कुणाल देखील. विनम्र हे टीनाला म्हणतात, टीना बाळा, चल आपण आपल्या कॅबिनमध्ये जाऊ. टीना जाताच कुणाल जान्हवी त्यांचा हात पकडते आणि तिला म्हणते, जान्हवी, तू खूपच सुंदर दिसते. मी तुला नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करेल. तू नेहमी अशीच हसत राहा. त्यावर जान्हवीही लाजायला लागते. तिकडे राजवीर हा आपल्या रूममध्ये बसून सिगरेट पित असतो. तो रवीला फोन लावून म्हणतो, काय रवी यार आज आला नाही भेटायला? त्यावर रवी उत्तर देतो, अरे येणार होतो पण मी एका कामामध्ये व्यस्त होतो, त्यामुळे आलो नाही. रात्री येईन तुझ्या घरी. त्यावर राजवीर त्याला मस्करीमध्ये म्हणतो, काय लग्नाचा विचार केला आहे का तू? तू लग्न करणार आहे का? त्यावर रवी हसतो आणि म्हणतो, माझे लग्न कुठं, पहिले तुझं तर होऊ दे, तुझ्यानंतर मी करेल. त्यावर राजवीर देखील हसायला लागतो आणि ये पटकन घरी असे म्हणत तो फोन कट करतो. रवी हा आपल्या गाडीमध्ये बसून जान्हवीच्या जुन्या घराकडे जातो आणि तिकडे गेल्यावर तो एका फळवाल्याला म्हणतो, काय खबर आहे, कोणी आले होते का या घराकडे? त्यावर तो फळवाला रवीला म्हणतो, नाही साहेब, अजून तर कोण नाही आले. मी 4-5 दिवस झाले इथे नजर ठेवत आहे. त्यावर रवी त्याला म्हणतो, अशीच नजर ठेवत राहा आणि मला फोन कर. असे बोलून रवी तिकडून निघतो. तिकडे मीराबाई आणि कर्मवीर हे आपल्या अंगणात गप्पा मारत असतात. मीराबाई या कर्मवीर यांना म्हणतात, अहो आपण सर्व काहीतरी तिकडे सोडून आलो आहे.
आणि जान्हवीच्या लग्नाचा खर्च कसा करायचा? त्यावर कर्मवीर ही म्हणतात, आपल्याकडे फ्लॅटचं फाईल तर आहे ना, आपण आपला फ्लॅट विकून टाकू. मीराबाई देखील त्यावर होकार देत म्हणतात, अगदी बरोबर बोललात, आपण तो फ्लॅट विकून टाकू. मी हे जान्हवीला सांगेन, ती या सर्वांचा मेळमाळ पाहीन. तिकडे राजवीरच्या घरी राजीव देशमुख हे काही महत्त्वाचे पेपर्स राजवीरकडून साईन करून घेत असतात. आता पुढे जाऊन राजवीरच हा त्यांच्या पार्टी सांभाळणार होता. राजवीर त्याच्या वडिलांना म्हणतो, हे बघा बाबा, तुम्ही मला जे सांगत आहात मी ते करतोय, पण मी जे सांगतोय ते तुम्ही का नाही करत आहात? त्यावर राजीव देशमुख राजवीरला पाहत विचारतात, हा कसला प्रश्न विचारतोय? त्यावर राजवीर त्यांना म्हणतो, बाबा विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देत असतात, उलट प्रश्न विचारत नाही. त्यावर राजीव देशमुख हे जाड स्वरात राजवीरला म्हणतात, राजवीर, तू कधी कधी विसरून जात असतो का की तुझ्या बापाशी बोलत आहेस? त्यावर राजवीर त्यांना म्हणतो, हो बाबा, माहीत आहे, म्हणूनच मी आत्तापर्यंत तुमच्याशी शांततेत बोलत आहे. मला तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही जान्हवीला शोधूनच काढणार. माझा हा विश्वास तुटू नका देऊ. तुम्हाला आठवते जेव्हा लहानपणी माझे कुत्रे हरवलं होतं तेव्हा तुम्ही तुमचे माणसे लावून त्याला शोधून काढलं होतं, कारण की तुम्हाला पण ते कुत्रं शोधायचं होतं. पण आता तुमचे हे भाड्याचे लोक जान्हवीला नाही शोधू शकत, कारण की तुम्हाला तिला शोधायचेच नाही. हे बघा बाबा, मी तुमची खूपच इज्जत करतो, पण आता मला असं वाटत आहे की आपण आपल्या नात्यांमध्ये जान्हवीला आणलं नाही पाहिजे. जर ती आली तर येणारं तुफान आता तुम्ही देखील रोखू शकत नाही आणि सर्व काही बरबाद झालेलं असेल. असे बोलून तो तिकडून निघून जातो आणि राजीव हे त्याच्याकडे बघत राहतात. दुसऱ्या दिवशी कुणाल आणि विनम्र बातम्या पाहत बसलेले असतात. बातम्यांमध्ये दाखवत असतात की राजीव हा पार्टी सांभाळणार आहे. त्यावर कुणाल हा विनम्र यांना म्हणतो, काय आहे बाबा, हे आता एक गुन्हेगार राजकारणामध्ये उतरेल. एवढ्यात जान्हवी ही मागून येते आणि त्यांचं बोलणं ऐकते. जान्हवीला हे ऐकून खूपच वाईट वाटत असतं. विनम्र हे जान्हवीला पाहत म्हणतात, जान्हवी, मी आत्ताच तुझ्या डिझाईन बघितल्या. तू किती छान डिझाईन काढतेस. मला जर पहिले माहीत असतं तर मी तुला माझी PA नाही तर आपल्या कंपनीचे डिझाईन डिपार्टमेंटचा हेड बनवलं असतं. हरकत नाही, आत्तापासून तू आपल्या डिझाईन डिपार्टमेंटची हेड आहेस. हे ऐकून जान्हवी खूपच खुश होते आणि कुणाल देखील तिला बघून कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो. दुपारची वेळ. कर्मवीर आणि मीराबाई ह्या आपल्या दारात बसलेल्या असतात. तेवढ्यात तिकडे कुणाल हा जान्हवीला घरी सोडायला येतो आणि मीराबाई आणि कर्मवीरांना नमस्कार करतो. मीराबाई या कुणालला म्हणतात, काय बाळा, तू पण नेहमी जान्हवीला घरी सोडायला येतो, तुला पण परेशानी होत असेल. त्यावर कुणाल मीराबाई यांना म्हणतो, आता यामध्ये परेशानी कसली? हे बघा, जान्हवी आता माझी जिम्मेदारी आहे. हे बोलत तो आपल्या हातामध्ये असलेली फाईल मीराबाई यांना देतो आणि पुढे बोलतो, मला जान्हवीने सर्व सांगितलं आहे की तुम्हाला तुमचा फ्लॅट विकायचा आहे. बघा, तुम्ही काय फ्लॅट विकू नका. मीराबाई म्हणतात, अरे पण लग्नाचा खर्च? त्यावर कुणाल त्यांना म्हणतो, हे बघा, जो काही खर्च असेल तो आम्ही करू, आम्हाला फक्त जान्हवी पाहिजे, अजून काहीच नाही.
हे बघा, तुम्ही मला तुमचा मुलगा समजत असताना तर मग आता तुमचा मुलगा तुमची जिम्मेदारी घेईल. त्यांचं असं बोलणं ऐकून जान्हवी त्याच्याशी अजून देखील प्रभावित होते आणि कर्मवीर हे कुणालच्या डोक्यावर हात ठेवत त्याला आशीर्वाद देतात. राजवीर हा आपल्या रूममध्ये एकटक बघत बसलेला असतो. त्याच्या रूममध्ये सरिता देखील असते. तो सरिताला म्हणतो, हे बघ आई, जे बाबा मला सांगत आहे मी त्यांचं ऐकून सर्व काही करत आहे. पार्टी पण जॉईन करतोय, पण ते माझ्यासाठी काहीच नाही करत. त्यावर सरिता त्याला म्हणते, हे बघ राजवीर, तुझे बाबा तुझं काही वाईट नाही पाहत. ते जान्हवीचा शोध लावणारच, पण सध्या नाही, इलेक्शन झाल्यावर. त्यावर राजवीर तिला म्हणतो, नाही, इलेक्शन झाल्यावर नाही, मी आता इलेक्शनची वाट पाहत बसणार नाही. इलेक्शनला खूप वेळ आहे. आता जे काही करणार ते मीच करणार. मी जान्हवीचा शोध लावणारच. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.